आजच्या डिजिटल युगात माल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वेगानं पोहोचवणं अत्यंत महत्त्वाचं झालंय. जगातील सर्वाधिक मालाची वाहतूक मोठ्या जहाजांद्वारे पाण्यातून केली जाते, तर वेगवान वाहतुकीसाठी कार्गो विमानांचा वापर होतो. मात्र याही पुढे जाऊन थेट व्यावसायिक जेट विमानांचा वापर मालवाहतुकीसाठी करणाऱ्या आणि जगात सगळ्यात वेगानं माल पोहोचवणाऱ्या एका अनोख्या कंपनीचे संस्थापक Fedex कॉर्पोरेशनचे माजी सीईओ fred smith यांचं वयाच्या ऐंशीव्या वर्षी निधन झालं. fred smith हे मूळचे मिसिसिपी इथले रहिवासी होते, पण त्यांचं बहुतेक आयुष्य हे मेम्फिसमध्ये गेलं. त्यांनी अमेरिकेच्या मरीन दलातील सेवा दिल्यानंतर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये Fedex याची सुरुवात केली. फ्रेडरिक यांनी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये तीनशे एकोणनव्वद लोक आणि चौदा लहान विमानांसह फेडेक्सची सुरुवात केली. आज कंपनीकडे सातशे पाच विमानं, दोन लाखांहून अधिक वाहनं आणि पाच हजार ऑपरेटिंग सुविधा आहेत. पाच लाखांहून अधिक कर्मचारी दररोज सुमारे एक पूर्णांक सात कोटी पार्सल हे वितरित करतात. त्यांच्या दूरदृष्टीमुळं आणि मेहनतीमुळं Fedex मेम्फिसमध्ये एक महत्त्वाची आणि जागतिक स्तरावर हजारो लोकांना रोजगार देणारी कंपनी बनली. fred smith यांच्या कुटुंबात त्यांची पत्नी डायन एविस आणि आठ मुलं आहेत. यापूर्वी त्यांचे लिंडा ब्लॅक ग्रिशम यांच्याशी लग्न झालं होतं, जे एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत टिकलं. या लग्नापासून त्यांना दोन मुलं आहेत, विंडलँड स्मिथ राईस आणि रिचर्ड डब्ल्यू स्मिथ. एकूण त्यांना दहा मुलं आहेत. fred smith हे दोन हजार बावीसमध्ये फेडेक्सच्या सीईओ पदावरून पायउतार झाले, पण ते कंपनीचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. फेडेक्सचे सीईओ राज सुब्रमण्यम यांनी टीम सदस्यांना दिलेल्या संदेशात म्हटलंय की फ्रेड हे केवळ एका उद्योगातील दिग्गज आणि आपल्या कंपनीचे संस्थापक नव्हते, तर ते फेडेक्ससाठी सर्व काही होते. ते पुढे म्हणाले, ते अनेकांसाठी मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान होते. ते एक अभिमानी वडील, आजोबा, पती, मरीन आणि मित्र देखील होते. या कठीण काळात स्मिथ कुटुंबासाठी सगळ्यांनी प्रार्थना करा. फेडेक्सकडं जगातील सगळ्यात मोठी कार्गो एअरलाईन आहे. आज फेडेक्सकडं एक अतिशय मजबूत नेटवर्क आहे, जे दोनशे वीसहून अधिक देशांमध्ये आणि प्रदेशांमध्ये पसरलं आहे. कंपनीकडं सहाशे साठहून अधिक विमानांचा मोठा ताफा आहे, ज्याद्वारे त्यांचं नेटवर्क चालवलं जातं. फेडेक्सचे एक्सप्रेस शिपिंग नेटवर्क त्याच्या जलद आणि विश्वासार्ह डिलिव्हरीसाठी जगभरात प्रसिद्ध आहे. फेडेक्सच्या आधी मालाची त्वरित डिलिव्हरी एअर कार्गोद्वारे केली जायची. मात्र fred smith यांनी डसॉल्ट फाल्कन ट्वेंटी यासारख्या व्यावसायिक जेट विमानांचं एअर कार्गो सेवेत रूपांतर करण्याचा धाडसी पुढाकार घेतला, ज्यामुळं मालवाहतुकीचा वेग वाढला. आज Fedex एक्सप्रेस ही अमेरिकेतली प्रमुख कार्गो एअरलाईनपैकी एक आहे, जी युरोपातील सगळ्यात मोठी एअरलाईन रायन रायन एअरपेक्षा दुप्पट मोठी आहे आणि ब्रिटिश एअरवेजपेक्षा जवळजवळ तिप्पट आहे. फेडेक्सच्या विमानांमध्ये प्रवाशांसाठी सीट नसतात. या विमानांद्वारे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वस्तूंची वाहतूक होते. विमानात फक्त पायलट आणि फ्लाईट इंजिनियर उपस्थित असतात. हे सर्व एका रात्रीत घडलं नाही, तर यामध्ये फ्रेड स्मिथ यांची कठोर परिश्रम, दूरदृष्टी आणि संपूर्ण संघाला सोबत घेऊन जाण्याची वृत्तीचा मोठा वाटा आहे. Bureau report, Lokmat dot com.